ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 937212044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चा बिगुल जोरात वाजला आहे. 16 नोव्हेंबर हा अर्ज भरण्यासाठीचा सेकंड लास्ट दिवस राहिला आहे. उद्या 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारांचे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. निवडणुकीच्या वावटळीमध्ये शहरामधील वातावरण तापलंय. असे असताना सी 24 तासचे प्रतिनिधी शावी शेख यांनी नवीन नगर रोड, देवी गल्ली परिसरामधील नागरिक आणि व्यापारी वर्गाच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. यावेळी व्यापाऱ्यांनी निवडणुकीबाबत स्पष्ट मतं मांडताना म्हटलंय की नगरपालिका निवडणूक तब्बल 9 वर्षांनंतर होतीये. उमेदवारांची संख्या मोठी असली तरी शहराच्या खऱ्या विकासासाठी कोण काय करू शकतो याकडे लक्ष दिलं पाहिजे. व्यापारी वर्गानं आपली भूमिका स्पष्ट करत म्हटलंय की संगमनेर हायटेक करण्याची दृष्टी असलेल्यांनाच जनतेनं संधी द्यावी. व्यापाऱ्यांचं म्हणणं होतं की संगमनेरकर सुज्ञ आहेत, फरक ओळखतात, त्यामुळे यावेळी योग्य उमेदवारच निवडून येईल अशी अपेक्षा आहे. मोबाईल शॉपीचे नवीदभाई, सोनू ओझा आणि पंजाबी यांनी बोलताना म्हटलंय की आमदारांनी सुशिक्षित आणि नॉलेज असलेला उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी द्यायची भूमिका घेतली ती स्वागतार्ह आहे. नगराध्यक्ष आपल्या शहरामधीलच असणार आहे आणि निवडही संगमनेरकरच करणार आहेत. शहराचा विकास, शांतता आणि इन्फ्रास्ट्रक्चरचा वेगानं विकास करणारा नगराध्यक्षच हवा. व्यापारी वर्गानं पुढे म्हटलंय की संगमनेरचा बिझनेस मोठ्या प्रमाणात आहे, व्यापारी खुश आहेत आणि पुढे देखील चांगली परिस्थिती राहावी अशी अपेक्षा आहे. दोनही आमदारांनी दिलेली आश्वासनं पूर्ण केली तर शहराचा चेहरा मोहरा बदलण्यास वेळ लागणार नाही. संगमनेर पूर्वी शांत होतं आणि आजही शांत आहे आणि तेच कायम राहावं. एकूणच काय, व्यापारी वर्गाची एकमतानं भूमिका, विकास दृष्टी, हायटेक विचार, सुशिक्षित नेतृत्व हेच निकष 2025ची निवडणूक ठरवणार आहे.
संगमनेर नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. आज आपण संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाण म्हणजे नवीन नगर रोड या ठिकाणी आहे. नवीन नगर रोड या ठिकाणी असलेले सर्वच चालता बोलता आपण चर्चा करणार आहे नागरिकांची. आज आपल्याकडं एक संगमनेरचे व्यापारी आणि एक प्रतिष्ठित व्यक्ती सोनू भाऊ आहे ओझा, ह्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. सोनू भाऊ, संगमनेर नगर परिषदेची निवडणूक ही लागलेली आहे. काय आपल्या मनातला नगर अध्यक्ष कोण आहे, नगरसेवक कोण असणार आहे, काय वाटतंय आपल्याला?
नगरपालिकेची इलेक्शन आता 9 वर्षानंतर पहिल्यांदा इलेक्शन होत जातं 12 दिवसांनी, तरी खूप उमेदवार आता इच्छुक आहे. आता नुसतेच उमेदवार इच्छुक न राहता खरंच संगमनेरचा काय आपला विकास करता येईल, अजून संगमनेर आपल्याला कशा पद्धतीने हायटेक करता येईल याच्यावर आपल्याला सगळ्यांना लक्ष द्यावं लागेल. आणि ज्या उमेदवाराकडे, ज्या नेत्याकडे हे व्हिजन असेल त्यालाच आणणं गरजेचं आहे. कारण आता संगमनेरकरांना <clears throat> बऱ्याचशा गोष्टी इतक्या दिवसात बऱ्याचशा गोष्टी फरक समजलेला आहे. त्यामुळे संगमनेर जनता आपली सगळी सुज्ञ आहे. त्यामुळे संगमनेर जनता योग्यच निर्णय घेईल आणि चांगले उमेदवार आपल्याला निवडून आणतील हे आम्ही सांगतो.
काय अपेक्षित आहे आपल्याला या निमित्ताने नगर अध्यक्षाकडनं, जो कोणी नगराध्यक्ष असणार आहे यांच्याकडनं काय अपेक्षा आहे, किंवा मग त्याच्या मागचे जे आमदार आहे, जे कोणी असतील तर त्यांच्याकडनं काय तुमची अपेक्षा आहे एक नागरिक म्हणून संगमनेरचे?
संगमनेरच्या आमदारांनी खरंच चांगलं व्हिजन आणलेलं आहे आणि जे उमेदवार आहेत, जे नगराध्यक्ष पदाला आता जे उमेदवार केलेत त्या उमेदवारांना कोण सुशिक्षित आहे आणि खरंच ज्याला नॉलेज आहे तेच उमेदवार आपल्याला आपल्याला निवडून आणायचे.
तर आपल्याला काय वाटतंय कोण नगराध्यक्ष असणार आहे आपल्या मनातला?
<laughs> पहिले डिक्लेअर होऊ देऊ, उमेदवार कोण आहे काय डिक्लेअर होऊ देऊ, मग आम्ही 100% सांगू.
निश्चित. संगमनेरातील आता मोबाईल शॉपिंग मधले पण आपल्याकडे आज आलेला आहे नवेद भाई, काय प्रतिक्रिया आहे त्यांची ही पण जाणून घेणार आहोत. भाऊ, आज संगमनेर नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतंय कोण नगर अध्यक्ष आपल्या मनातला आहे?
नाही, नगराध्यक्ष असं ठरवू नाही शकत, ही जनता ठरवू शकते. आणि जो जो कोणी यावं तो आपल्या संगमनेरचा विकास व्हायला पाहिजे. शांतता आणि सगळं धर्म सगळं संगती चालून एकदम चांगलं आपलं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. बिझनेस सुसुरळीत चालला पाहिजे आणि इन्फ्रास्ट्रक्चर सगळं काही गोष्टी डेव्हलप व्हायला पाहिजे.
अजून काय अपेक्षा आहे, कोण असणार आहे त्यांच्या मागचे जे आमदार आपला नगराध्यक्षांच्या मागे असणार आहे, तर हे यांचं विजन किंवा मग यांच्याविषयी आपण काय म्हणणार आहात? दोन आमदार आपल्याला लाभलेले आहे, एक एका ठिकाणी आहे तर अमोल खताळ आहे आमदार आणि एका ठिकाणी सत्यजित तांबे आहे, काय म्हणणार आहात या दोघांविषयी आपण?
नाही, दोघं पण चांगलेच आहे. आणि हे बघा, सगळ्यात महत्वाचं काय आहे का, जो कोणी जे काही आश्वासन देतोय ते त्याने परिपूर्ण करावं आणि चांगला आपला हा डेव्हलपमेंट. तेच म्हणणं आहे माझं का संगमनेर हा एकदम शांतपूर्वक पहिले पण राहिलेला आहे आणि पुढे पण राहावा, हीच आमची अपेक्षा आहे. आणि जे बिझनेसमॅन आहे, बिझनेसमॅनला बिझनेस चांगला व्हायला पाहिजे. आपलं जे संगमनेरची जी व्यापारी आहे, व्यापारी हे फार मोठ्या प्रमाणात आहे. सगळं चैन आउटलेट आपल्याकडे संगमनेरमध्ये आलेले आहे, डॉमिनोज आलेले आहे, मोठमोठ्या डिमार्ट आलेले आहे. म्हणजे आपली जी व्यापार आहे हा व्यापार फार चांगल्या पद्धतीने आहे आणि इथे लोक व्यापारी फार खुश आहे आणि पुढे पण खुश राहावा हीच माझी अपेक्षा आहे.
निश्चितच संगमनेरकरांची अपेक्षा एकीच आहे दोन्ही आमदारांकडनं की संगमनेर खुशाल आणि स्वच्छ आणि हायटेक व्हावा, हीच अपेक्षा या निमित्ताने संगमनेरकर करीत आहे. आपण व्यापाऱ्यांची पण आपण माहिती घेतलेली आहे. पाहूया या इलेक्शनला कोण बाजी मारणार. शावीश शेख, सी 24 तास, संगमनेर. संगमनेर नगर परिषदेची निवडणूक 2025 ही लागलेली आहे आणि संगमनेर नगर परिषदेमध्ये निवडणुकीत नागरिकांचे काय म्हणणं आहे या निमित्ताने सी 24 तास प्रत्येक संगमनेर शहरातील गल्लीमध्ये व वार्डामध्ये फिरून प्रत्येकांच्या भावना हे जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहे. आज आपण नेहरू चौक या ठिकाणी आहे. आज आपल्यासोबत संगमनेरचे नागरिक आहे, व्यापारी आहे. आज त्यांची प्रतिक्रिया काय आहे आपण जाणून घेणार आहे. आज संगमनेर नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. आपल्याला 2 तारखेला मतदान करायचं आहे. काय तुमच्या मनातला नगराध्यक्ष कोण असणार आहे आणि कोण नगरसेवक असणार आहे, काय म्हणणार आहात या निमित्ताने आपण?
संगमनेरचा नगराध्यक्ष कोण असेल हे तर जनताच्या हातात असतो. पण ज्या हिशोबाने संगमनेरमध्ये स्वच्छता आणि आत होतं जसं काम व्यवस्थित चाललंय, त्याच्याशी व्यापारी लोकांना ते असतं. व्यापारी लोकांना काय तकलीफ नाही पाहिजे, स्वच्छ पाहिजे. काम करणारे माणसं असले म्हणजे संगमनेर शहर पहिल्यावानी भरगच्च, सोयीस्कर, व्यापारी लोक बी खुश राहते, पब्लिक खुश राहते. संगमनेर शहरामध्ये कसे जसजसा वाढत चाललेला आहे, बाहेर आपण पाहिल्यावर बरीच परिस्थिती नाजूक आपल्याला दिसते, पण संगमनेरची स्थिती एकदम खुशाल, चांगली आणि पद्धतशीर असल्यामुळं संगमनेरमध्ये चांगल्याच माणसाची गरज असते. आजकाल निवडणूक किती कशी बी असली तर माणूस पाहूनच इलेक्शन होतात. माणसालाच माणूस मत देतो व चांगलं आहे, कामं करणारा, ऐकणार आहे. संगमनेरचे जे आपल्याला तकलीफ असते सहन करणारा माणूस असतो आपल्या संघ, त्या हिशोबाने व्यापारी लोक मतदान करीत असते. प्रत्येक व्यापारीची हीच इच्छा असते का बा संगमनेर एकदम स्वच्छ आणि स्वच्छ लाईट, पाणी, सारे सोयीस्कर रस्ते, पब्लिकला तकलीफ नाही, बस याच व्यापारी लोकांच्या इच्छा असते. बाकी काय, संगमनेर शहर याच्यासाठीच प्रसिद्ध आहे आज बी.
माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे यांनी गेल्या 15 वर्षात काम केलंय, ते नगराध्यक्ष होते. मग आता आपल्याला आपली अपेक्षा काय आहे या निमित्ताने?
अपेक्षा आपण काय बी धरली तरी जे शेवटी आता ते पब्लिकच्याच आहेत. पण आता जसं जसं पाहिलं आपण, जसं संगमनेर शहर आज बी एकदम नाव एक चांगल्या पद्धतीने चाललं आहे, त्याच हिशोबाने जो बी असला संगमनेर शहर त्याच हिशोबाने पद्धतशीर राहावं, हीच बाकी इच्छा म्हणणार, बाकी काय.
प्रत्येकाचं मत वेगवेगळं असतं. कोण आता आपलं मत काय जे आहे पब्लिकवरच जातात, तर ते मत त्या टाइमला जातं.
काय मत आहे तुमचं?
पाहू, ते मतदान करू आपण. पण चला, हेच आपली इच्छा आहे का संगमनेरमध्ये जो बी येईल पद्धतशीर संगमनेर शहराला स्वच्छ आणि सुंदर ठेवील, बस एवढीच बाकी.
या अगोदर मग काय अपेक्षा होती का बुवा, काय कामं झाले आपल्या वार्डातील किंवा आपल्या गल्लीतील, काही कामं झाले, मग काय म्हणणार आहात यावर आपण?
नाही, वार्डाचे काम तर कधी बी सांगितल्यावर होतं. आपल्या काम पद्धतशीर राहतो. कधी असं कामाबद्दल अडचण आम्हाला कधी आत पोतक नाही आली. जे बी सांगतो पद्धतशीर. आम्ही व्यापारी लोक समजून घेणारे माणसं असतो. प्रत्येक माणूस काम करून पद्धतशीर व्यापारी जो बी असेल, मेंबर कोणी म्हणा, ऐकणारे माणसे सारे पद्धतशीर, साऱ्या संघ सबंध चांगले असतात. प्रत्येक माणूस जे बी सांगितलं काम करून देते, कधी अशा अडचणी आलेलं नाहीये. त्यामुळे संगमनेर शहर हा प्रत्यक्षात चांगल्याच रीतीने पद्धतशीर यावर खुशाल राहावा, बाकी आमची हेच इच्छा राहते.
निश्चितच संगमनेर खुशाल राहावं याकरिता नागरिकांचं म्हणणं आहे. पाहूया या निवडणुकीत कोण बाजी मारणार आहे. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
शावी शेख, सी 24 तास, Sangamner. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.